असा पक्षी ज्याचं दर्शन होणं हे दुर्मिळ आहे, पण तो दिसणं अत्यंत शुभ मानला जातो आणि एवढा शुभ की त्याच्या नुसत्या दर्शनानं आपलं आयुष्यही बदलू शकतं. पण हा पक्षी नेमका कोणता आहे, तो कसा दिसेल, कुठे दिसेल आणि त्याच्या दिसण्यानं खरंच भाग्योदय होऊ शकतो का? चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. jyotishshastra आणि धर्मपुराणानुसार पक्ष्यांचं दर्शन हे शुभ किंवा अशुभ संकेत देणारे मानले जाते. पण भारद्वाज पक्षी जो एक प्रकारचा घुबड मानला जातो, याचं दर्शन विशेषतः शुभ मानलं जातं. भारद्वाज पक्षी हा भारतातील अत्यंत दुर्मिळ आणि लुप्तप्राय पक्षी आहे. हा लहान आकाराचा घुबडासारखा पक्षी असून त्याची राखाडी तपकिरी पिसे, गोल डोकं आणि मोठे डोळे यामुळे तो ओळखला जातो. हा पक्षी प्रामुख्यानं मध्य भारतातील जंगलांमध्ये आढळतो आणि त्याचं दर्शन हे दुर्मिळ मानलं जातं, ज्यामुळे त्याला पौराणिक आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून विशेष स्थान आहे. या पक्षाचं दर्शन चुकूनही तुम्हाला झालं तर यामुळे कोणते लाभ होऊ शकतात? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आध्यात्मिक प्रगती होते. ती कशी? तर घुबड हे देवी लक्ष्मीचं वाहन मानलं जातं आणि भारद्वाज पक्षी हा घुबडाचाच एक प्रकार असल्यानं या पक्षाचं दर्शन होताच घरात सुख समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती येते असं मानलं जातं. एवढंच काय तर संकट निवारण सुद्धा होतात. होय, या पक्षाच्या दर्शनानं अडथळे दूर होतात आणि जीवनातील कठीण परिस्थितींवर मात करण्याचे संकेत मिळतात असंही सांगितलं जातं. भारद्वाज या पक्षाचं नाव ऐकलं तर हे एक वैदिक ऋषी भारद्वाज यांच्याशी संबंधित आहे, जे ज्ञान आणि बुद्धिमत्तेचं प्रतीक मानले जातात. या पक्षाचं दर्शन जरी झालं तर हे बुद्धिवृद्धी आणि यशाचं लक्षण मानलं जातं. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार घुबडासारख्या पक्ष्यांचा आवाज किंवा दर्शन हे व्यवसायात लाभ, आर्थिक सुबत्ता आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढवणारे मानले जाते. विशेषतः रात्रीच्या पहिल्या, दुसऱ्या आणि चौथ्या प्रहरी याचं दर्शन होणं भाग्योदयाचं कारण ठरू शकतं. भारद्वाज पक्षी हा अत्यंत दुर्मिळ आहे, पण तो कधी, कुठे आणि कसा पाहायला मिळतो? तर असं म्हणतात की त्याचं अस्तित्व एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये पुन्हा शोधलं गेलं, कारण तो जवळपास शंभर वर्ष लुप्त झाला असल्याचं मानलं गेलं होतं. हा सहसा महाराष्ट्रात, मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतरांगा, गुजरात आणि छत्तीसगडच्या काही जंगलांमध्ये याचं दर्शन क्वचितच होतं असं म्हणतात. हा पक्षी दाट जंगलात, विशेषतः बांबू आणि सागाच्या झाडांवर राहतो. तो निशाचर असल्यानं रात्री किंवा पहाटे याचं दर्शन होण्याची शक्यता जास्त असते. हा पक्षी वर्षभर आढळतो, परंतु हिवाळ्यात म्हणजे नोव्हेंबर ते फेब्रुवारी या काळात जंगलातील पाणवठ्याजवळ किंवा उघड्या जागेत पाहण्याची शक्यता जास्त असते. पहाटे किंवा सकाळी जेव्हा तो शिकार करतो तेव्हा त्याचा स्क्रीच किंवा चिरूर चिरूर असा कर्कश आवाज ऐकू येतो, ज्यावरून त्याची उपस्थिती जाणवते.
भारद्वाज पक्षाशी संबंधित काही पौराणिक कथा आहेत. आपल्याला कृष्ण आणि त्याचा बालमित्र सुदामा यांची गोष्ट माहिती आहे. तर या सुदाम्याला द्वारकेच्या वाटेवर असताना भारद्वाज आडवा गेला होता असा महाभारतात उल्लेख आहे. कृष्ण भेटीनंतर सुदाम्याचं आयुष्य कसं बदललं हे सांगायलाच नको. सुदामाच्या त्या मडक्या पिशवीमधले मुठभर पोहे कृष्ण खातो काय आणि इकडे सुदाम्याचं घर संपत्तीनं भरून जातं काय. तर सांगण्याचा मुद्दा असा की अगदी पार त्या काळापासून सकाळी भारद्वाज दिसणं हे शुभ मानलं गेलंय. शिवाय jyotishshastrat घुबडासारख्या पक्षाचं दर्शन हे शनी आणि राहू ग्रहाशी संबंधित मानले जातं. भारद्वाज पक्षी पाहिल्यास शनिदोष कमी होऊ शकतो आणि यामुळे आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांती मिळते असं म्हणतात. याशिवाय हा पक्षी पाहिल्यानं बुधग्रहाशी संबंधित बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्यात वृद्धी होते असंही मानलं जातं. तर मंडळी, भारद्वाज पक्षी हा केवळ एक दुर्मिळ पक्षी नाही, तर तो भारतीय संस्कृतीत ज्ञान, समृद्धी आणि शुभ संकेताचे प्रतीक मानला गेलाय. त्याचं दर्शन घेण्यासाठी जंगलातील शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी जावं लागतं आणि यासाठी मात्र संयम आणि निसर्गाशी एकरूप होणं आवश्यक आहे. ज्योतिष आणि धर्मपुराणानुसार याचं दर्शन हे भाग्योदयाचं लक्षण आहे आणि यामुळे जीवनात सकारात्मक बदल घडतात असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर मंडळी, तुम्हालाही कधी भारद्वाज पक्षी दिसलाय का? त्याचं दर्शन झालंय का? आणि त्याचे तुम्हाला काय लाभ झालेत? कमेंट करून नक्की सांगा. किंवा तुम्ही सुद्धा भारद्वाज पक्षाबद्दल ऐकलंय का आणि त्याच्या दर्शनाने होणारे लाभ सुद्धा तुम्ही ऐकले असेल तर तेही कमेंट करून शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.